अखेर पुणे लोकसभेचं मतदान जे आहे ते काल पार पडलं. मात्र या मतदान प्रक्रियेनंतर एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली, ती म्हणजे पुण्यात मतदानाची टक्केवारी जी आहे ती खालावल्याचं पाहायला मिळत आहे. पुण्यामध्ये केवळ पन्नास एकावन्न टक्क्याच्या आसपास मतदान झालं आहे आणि त्यामध्ये सुद्धा कसबा पेठ जो विधानसभा मतदारसंघ आहे त्यामध्ये सगळ्यात जास्त मतदान झालंय. मात्र कोथरूडमध्ये कुठेतरी मतदानाला तितकासा प्रतिसाद मिळालेला नाही, कारण कोथरूडमध्ये केवळ बावन्न टक्के इतकंच मतदान झालंय. यामागे नेमकी कारणं काय आहेत? कोथरूडकरांचा तर म्हणजे महायुतीचे उमेदवारच मूळचे कोथरूडमधले होते आणि असं असून सुद्धा कोथरूडकरांनी मात्र मतदानाकडे कुठेतरी पाठ फिरवल्याचं पाहायला मिळालं. याच संदर्भात आज आपण कोथरूडकरांशीच बातचीत करणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की त्यांना काय वाटतंय, नेमका कोणता उमेदवार जो आहे त्याला मताधिक्य जास्त मिळू शकतं आणि कोथरूडकरांनी जे बावन्न टक्के मतदान केलंय त्यापैकी कोणाला सगळ्यात जास्त मतदान झालं असेल हे कोथरूडकरांकडून जाणून घेणार आहोत. काका, तुम्ही मतदान केलं का?
केलं केलं ना.
आणि कोथरूडमध्ये थोडंसं मतदान कमी दिसून येत आहे, काय कारण वाटतात तुम्हाला?
कारण सध्याचे रस्ता रुंदी भयंकर विचित्र आहे आणि सगळीकडे खड्डे हे केलेले आणि कुठे ट्रॅफिक सिग्नल नाहीत आणि गर्दी भरपूर, त्यामुळे मा वयस्कर लोकांना चालण्याच्या दृष्टीने फार अवघड झालेलं आहे. त्यामुळे त्याचा परिणाम आणि हो आणि थो हो आणि थोडीफार महागाई महागाईच्या दृष्टीने सुद्धा थोडेफार लोक नाराज आहेत की कुठे हेच नाही अजिबात.
मताधिक्यावर, मतदानावर झालं.
मध्यमवर्गाला त्याचा फारच त्रास होतो. अशा दृष्टीने ते कमी झालेलं आहे मतदान.
कसब्यामध्ये सगळ्यात जास्त मतदान झालंय आणि कोथरूडमध्ये तसं खूप कमी झालं मतदान, तर मग काय वाटतंय तुम्हाला, मताधिक्य कुणाला जास्त मिळू शकतं?
हां हां कसब्यामध्ये होतं काय ते आत्ता तसं नाहीच काय सांगता येणार, कारण शेवटी शेवटचं चित्र फार वेगळं असतं, त्यामुळे तसं सांगू शकत नाही त्यात. <laughs>
नक्कीच. इकडे आणखीन काही आजोबा आहेत, त्यांच्याशी सुद्धा बोलणार आहोत. आजोबा, तुम्ही मतदान केलं?
केलं केलं.
कोथरूडमध्ये फक्त बावन्न टक्केच मतदान झालंय.
एकावन्न एक हां हां.
कोथरूडकरांनी आता जी फायनल टक्केवारी आली आहे त्या त्यानुसार पाहायला गेलं तर बावन्न पॉईंट त्रेचाळीस इतकंच मतदान झालंय. कसब्यामध्ये मात्र एकोणसाठ टक्के मतदान झालं. तर काय वाटतं तुम्हाला, कुणाला मताधिक्य मिळेल किंवा का मतदान कमी झालं असेल?
तसं काही सांगता येत नाही. लोकांचा उत्साह कधी हा लोकांचा उत्साह असतो आणि क काही वेळेला पावसाची शक्यता असते आणि न शक्यतो मग ज्येष्ठ नागरिक झाले हे मतदान करायला काय हे करतात, काचकूच करतात, त्याचा परिणाम असेल.
काय वाटतं, मताधिक्य कुणाला मिळालं असेल कोथरूडमधून पसंती?
तसंच हो, तसं काही सांगता येत नाही.
उमेदवारच कोथरूडचे होते कारण एक.
आत्ताच कसं सांगता येईल ना, ते आता ते शेवटी निकालाच्या दिवशी कळेल आपल्याला.
तुम्हाला काय वाटतं काका, का मतदान कमी झालं असेल?
एकतर तीन दिवस सुट्ट्या आल्या होत्या, म्हणजे शनिवार, रविवार, सोमवार. लोकांचा जो हे आहे ना कल एन्जॉय करण्याकडे जास्त आहे.
हम्म.
काय करायचं मतदान, कुणी आलं तर आपल्याला काय फरक पडतो, असं प्रत्येकाचं असतं मत. लोकं निघून जातात. ह्याच्यामध्ये काहीतरी बदल करायला पाहिजे की हा जो तुम्ही पहिला उन्हाळ्यात नको, कारण ऊन भयंकर आपल्याकडे या पुण्यामध्ये एक्केचाळीस बेचाळीस तापमान आहे जवळजवळ, लोकं बाहेर पडत नाहीत ना. थोडंसं जरा काहीतरी व्यवस्था म्हणजे टायमिंगच बदललं पाहिजे. टायमिंग म्हणजे मंथ बदलला पाहिजे, म्हणजे वाढेल मतदान.
हम्म. अ, तुम्ही सगळे ज्येष्ठ नागरिक आहात, तुम्ही सगळ्यांनी मतदान केलंय, पण काल आमचं जे ऑब्झर्वेशन होतं त्यानुसार तरुणच कुठेतरी मतदानात कमी पडले असंही जाणवतंय. काय
असं नाही, हा मी म्हटलं ना, तो पहिला पॉईंट तोच आहे मग, की तीन दिवस सुट्टी आली, चलो बाहेर घुमणे, असा त्यातला भाग असू शकतो.
हम्म. नक्कीच काका म्हणतात की तरुण शक्यतो फिरायला वगैरे एन्जॉय करायला गेले असतील, त्यामुळे मतदानाचा टक्का कमी झाला. काका तुम्ही काय सांगाल, काय वाटतं तुम्हाला, का कमी झालं असेल मतदान?
मतदान कमी व्हायचं कारण म्हणजे माझ्या मला ज्या पिरियडमध्ये अनुभव आला, मी ज्या पिरियडमध्ये मतदान करायला गेलो होतो त्यावेळेला यंत्रणा जी आहे मतदान करून घेणारी ती स्लो होती फार. म्हणजे मी जवळजवळ अर्धा ते पाऊण तास होतो उभा आणि माझ्यापुढे साधारण दहा बारा लोकच असतील.
हम्म.
मी म्हटलं दीड मिनिट धरला एकाला तरी ते दहा पंधरा मिनटात संपायला पाहिजे ती लोकं, पण नाही संपले. आत गेल्यानंतर पाहिलं वेळ लागत होता, काही लोकांना माहिती नव्हतं आणि यंत्रणाही काम करणारी ती पण थोडी स्लो होती, त्याचा परिणाम झाला असावा.
हम्म. तुम्हाला काय वाटतं, पुणेकर कोणाला पसंती देतील
पसंती आता ग्रुपवर आहे, ज्या माणसाला जो अनुभव आला त्याप्रमाणे त्यांनी मतदान केलं.
किंवा तुमची काय इच्छा आहे मग?
कोण आहे काम करणारा माणूस यावा,
तुमची काय इच्छा आहे मग? हम्म.
कामं करणारे तर सर्वच असतात, पण काम करणारा यावा, जनतेचे प्रश्न सुटावे एवढीच इच्छा. बाकी कोणी जरी आले तरी काही फरक पडत नाही, फक्त काम करावं त्यांनी आलेल्यांनी, बस एवढीच इच्छा.
कोथरूडमध्ये कसं झालं आहे की काही काही लोकांची नावं असून डिलीट झालेली आहेत.
हम्म.
दुसरे लोक, काही लोक बाहेरगावी गेले असतील, काही लग्नाला गेले असतील, असं त्याचं कारण.
हम्म. आणि मग कोथरूडकरांनी पसंती कोणाला दिली असेल, काय वाटतं?
तसं काही सांगू शकत नाही, पण नव्वद टक्के बी जे पी.
किंवा तुम्हाला काय वाटतं, आतापर्यंत कोथरूडमध्ये ज्या पद्धतीने कामं झाली, उमेदवार सुद्धा इथले आहेत, पालकमंत्री पूर्वीचे इथलेच होते, त्यामुळे कोथरूड तसा बालेकिल्ला झालाय.
हो.
कोथरूडकरांच्या मनात काय असू शकतं?
कोथरूडकरांच्या मनात आहे म्हणजे कसं आहे, कोथरूडकर हे बी जे पीवाल्याचंच आहे. कोथरूड, शिवाजीनगर आणि पर्वती हे तीन बी जे पीचे फिक्स आहेत. मेजॉरिटी जे जास्त आहे.
आजी, तुम्ही मतदान केलं?
हो, सगळ्यांनी केलं घरातले. हं.
कोथरूडमध्ये थोडं मतदान कमी जाणवतंय, तर काय नेमकी कारणं असू शकतात असं वाटतं?
नाही, लोकं आता इकडे-तिकडे गेलेले, बाहेरगावी वगैरे असतात, परदेशात असतात किंवा काही सिनियर सिटीजन घराबाहेर पडू शकत नाही. तेच असू शकेल, दुसरं काही कारण नाही किंवा नावं आणि हे चेंज झालेली.
मुद्दा हं, त्यामुळे तेवढंच हे झालेलं आहे म्हणजे.
अ, पण ज्येष्ठ नागरिकांची संख्या कोथरूडमध्ये खूप जास्त होती मतदान करण्यासाठी, तरुण कमी दिसले त्या, त्या मानाने.
नाही, ते बाहेरगावी वगैरे किंवा असतील ना, नोकरीनिमित्त म्हणा बाहेर आहेत, परदेशात आहेत, त्यामुळे असू शकेल म्हणजे. किंवा दुसरीकडे राहायला गेले तर नावही नसतील त्यांची, म्हणजे नावही जरा गोंधळ झाला ना नावांचाही थोडं, त्यामुळे असू शकेल कमी मतदान.
अ, पुण्यामध्ये बावन्न टक्के मतदान झालं, तर काय वाटतं पुणेकरांनी कुणाला कौल दिला असेल?
नाही सांगता येत नाही तसं. <laughs> काहीच अंदाज येत नाही. दोन्ही पार्टी चांगल्या आहेत त्यामुळे काहीच अंदाज येत नाही.
अ, ताई, तुम्ही मतदान केलं?
हो, केलं.
तुम्ही काय सांगाल, काय वाटतं कौल कोणाकडे असेल जास्त?
कौलचं असं सांगता येत नाही, कारण सगळेच पक्ष मिक्स झालेले आहेत. अर्धे या पक्षात त्या पक्षात गेलेले आहेत, त्याच्यामुळे तसं सांगता येणार अवघड आहे कोणाकडनं कौल लागेल ह्याचा पुणे आणि ह्याच्यासाठी.
तरी पसंती त्यातल्या त्यात
नाही, असं तर नाही सांगता येणार आत्ता. जे रिझल्टच्या वेळेला कळूनच येईल आपल्याला लोकांनी कोणाला कौल दिलाय ते.
मला अजून एक म्हणजे एक कारण असं वाटतं की ज्यांचे लग्न वगैरे झालेत त्यांची नावं पण दोन दोन ठिकाणी असतात, मग ते लिस्टमध्ये पण नाव असतं, त्यामुळं निम्मी नावं येतच नाहीत वोटिंगला. ते एक नाव असू शकतं आणि काही काहींचं लिस्टमध्ये नाव पण नव्हतं. आणि अजून म्हणजे बाकी म्हणजे असं फिरायला वगैरे पण जातात ते वोटिंगच्या कारणाला.
कोथरूडमध्ये तसं अ, कमी मतदान झालं बाकीच्या मतदारसंघांच्या मानाने, तर काय वाटतं कोथरूडकरांनी कोणाला पसंती दिली असेल तुम्हाला?
हां. ओके. हां. काय आयडिया एवढी नाही आहे, कारण माझा सातारा मतदारसंघ येतो, मी तिकडं मतदान केलं आहे. पण जेव्हा जेव्हा मतदान कमी झालं आहे तेव्हा तेव्हा सत्ताधाऱ्यांनाच त्याचा फटका बसला आहे. <laughs> माहीत नाही काय. <laughs>
काय झालं आहे, पब्लिकच्या मनात गोंधळ झाला आहे. सगळेच पक्ष एकत्र आलेत, कोणाला मत द्यावं कोणाला न द्यावं हेच कळत नाही आहे.
पण तरी कोथरूडकरांनी मग कोणाला पसंती दिली असेल असं वाटतं?
बी जे पीला.
आणि पुण्याच्या मानाने जर आपण पाहायला गेलो तर?
पुण्यातही बी जे पीच जोरात आहे.
अ, काका, तुम्ही काय सांगाल, तुम्हाला काय वाटतं कोणाला पसंती दिली?
आम्ही मतदानच केलं नाही, आमचं नावच नव्हतं.
नाव नव्हतं.
जीव गाव जाऊन आलो मतदानाला, नावच नाही. कार्ड होतं तरी नाही म्हणे, नावच नाही तुमच्या ह्याच्यात. मुलाचं आलं, मुलीचं आलं, पण आमचंच नाव नाही. मग काय मतदान करायचं?
अ, नक्की इकडे एक आणखीन काही महिला आहेत. अ, काकू, तुम्ही मतदान केलं का?
नाही, आमच्या दोघांचंही नाव नव्हतं. <chuckles> हां.
अरे बापरे. तुम्हाला काय वाटतं तरी की पुणेकर कोणाला पसंती देतील?
आता पुणेकरांचं नाही सांगू शकत मनातलं. <laughs>
कोथरूड अ, म्हणजे तुम्ही राहत असाल कोथरूडमध्ये बरेच वर्ष, तर काय वाटतं कोथरूडकरांच्या मनातला खासदार कोण असू शकतो?
कोथरूडकरांच्या मनातलं आता काय, भाजपच आहे सध्या जोरावर, त्यामुळे <laughs> तोच असू शकतो.
तुम्हाला काय वाटतंय का?
मोहोळ, मुरलीधर मोहोळ सर.
शंभर टक्के असं वाटतंय?
वाटतंय हो.
जास्त मताधिक्य तरी काय सांगू
अ, मताधिक्य तर मिळालंच, पण म्हणजे त्यांचंच आहे असं ह्यावेळेस वाटतंय. त्यांचं एक ते पण कोथरूडसाठी ते करतातच आणि प्लस मोदीजी, त्यामुळं आहे त्यांचा चान्स वाटतंय.
मी कोथरूडमध्ये राहत नाही, पण पिंपरी राहतो. धंद्याला कोथरूडला आहे. तुम्ही कोथरूडचं सांगू का पिंपरीचं सांगू? हां,
कोथरूडमध्ये का कमी झालं, काय वाटतं?
आता कोथरूडमध्ये मी नव्हतो तर मला एवढं काय माहीत नाही.
काय ऊन होतं वगैरे असं काही सांगितलं ऊन जास्त होतं वगैरे त्यामुळे लोक बाहेर.
<laughs> हां, ऊन नाही, पाऊस पडला, पावसामुळे कमी झालं आणि सकाळी ऊन होतं ना, त्यामुळे कमी झालं मतदान. बाकी काही नाही, मान नाही, मतदान झालं असतं, पण उन्हामुळे आणि पावसामुळे मतदान कमी झालं.
पण तुम्हाला काय वाटतंय, कुणाला पसंती दिली असेल पुणेकरांनी?
येणार तर मग narendramodi च येणार, सगळीकडून narendramodi च येणार, कारण की त्यांचं कामच तेवढं चांगलं आहे. असे महाराष्ट्रामध्ये बी तेच येणार.
काका, तुम्ही मतदान केलं का?
केलं की.
आणि कोथरूडमध्ये मतदान कमी झालं तर काय कारण वाटतात तुम्हाला?
ते काय आपल्याला ज्ञान नाही ते.
मग पुणेकरांनी पसंती कोणाला दिली असेल असं वाटतं?
नाही, तसं काहीच सांग सांगता येणार नाही आपल्याला. आम्ही घर ते धंदा, घर ते धंदा, आमची घाईच आहे.
तुमची काय इच्छा आहे?
आमचं काम काय, फक्त शिक्का मारायचं, यायचं, विषय संपला. हे तर वेळच भेटत नाही ना कुठं दोन माणसात चार माणसात बसायचं.
नक्कीच आपण बघतोय की काही मतदार जे आहेत त्या ते असं म्हणतात की आम्हाला खरं तर राजकारणातच इंटरेस्ट राहिलेला नाहीये. मात्र तरी सुद्धा आपण कोथरूड परिसरामधल्या कोथरूड विधानसभा मतदारसंघातल्या अनेक मतदारांशी बातचीत केली. थोडक्यात इकडे पाहायला मिळतंय की ज्येष्ठ नागरिकांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. ज्येष्ठ नागरिकांनी मतदान केलेल्याची जी संख्या आहे, जी टक्केवारी आहे ती सुद्धा खूप जास्त आहे. मात्र कोथरूडमधल्या तरुणांनी कुठेतरी मतदानाकडे पाठ फिरवल्याचं पाहायला मिळतं. अर्थात यामागे अनेक कारणं असू शकतात. ऊन खूप जास्त होतं, त्याचबरोबर काही मतदारांनी जसं आपल्याला बोलून दाखवलं त्यानुसार विकेट्स लागून आले होते, त्यामुळे सुद्धा काही तरुण जे आहेत ते कुठेतरी बाहेर गेले होते, फिरण्यासाठी गेले होते. आणि अर्थात मतदानाची सुट्टी म्हणजे आपल्याकडे एन्जॉय करायचं असं काही तरुणांचं जे एक मत बनलेलं आहे त्यानुसार त्यामुळेच कदाचित तरुणांची संख्या कमी झाली आहे. किंवा मग राजकारणामध्ये जी काही आपण बघतोय की गेल्या काही दिवसांपासून राजकारणात ज्या काही घटना घडतात, पक्ष फुटतायत, आमदार फुटतायत, यामुळे सुद्धा तरुणांची कुठेतरी नाराजी ही राजकारणावरती पाहायला मिळते. त्यामुळे कोथरूडमधून मतदान कमी झालंय. मात्र कोथरूड हा नेहमीच भाजपचा बालेकिल्ला राहिलेला आहे. पूर्वीचे पालकमंत्री सुद्धा इथलेच होते, आत्ताचे उमेदवार सुद्धा इथलेच आहेत. म्हणजे आत्ताच्या राज्यसभा खासदार मेधा कुलकर्णी असतील, मुरलीधर मोहोळ असतील, चंद्रकांत पाटील असतील, प्रकाश जावडेकर असतील, असे खूप मोठमोठे भाजपचे नेते याच मतदारसंघातून होऊन गेल्यामुळे अर्थात या मतदारसंघातून तरी भाजपकडे आणि महायुतीकडे कल थोडासा जास्त असल्याचं पाहायला मिळतंय. तरी सुद्धा पुणेकरांचा सर्वाधिक कल कुणाकडे असणार, सर्व विधानसभा मिळून कुणाला मताधिक्य मिळणार हे खरं तर आपल्याला चार जूनला निकालाच्या दिवशीच कळेल. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंखे सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ. गुरुकृपा ट्रॅव्हल्सची सुनियोजित टूर, उत्तराखंड चारधाम दर्शन यात्रा, पुणे ते दिल्ली, दिल्ली ते चारधाम आणि दिल्ली ते पुणे. प्रवास भाडे प्रत्येकी फक्त अडतीस हजार पाचशे रुपये. कपलसाठी स्वतंत्र रूम हवी असल्यास प्रत्येकी पंचेचाळीस हजार रुपये. पहिला ग्रुप दहा मे दोन हजार चोवीस, दुसरा ग्रुप चोवीस मे दोन हजार चोवीस आणि तिसरा ग्रुप दिनांक सहा जून दोन हजार चोवीस. पंधरा हजार ॲडव्हान्स भरून आजच आपलं सीट बुक करा. अधिक माहितीसाठी संपर्क साधा गुरुकृपा ट्रॅव्हल्स, गजानन महाराज खेडेकर, नऊ चार दोन दोन शून्य दोन पाच शून्य दोन चार, नऊ नऊ दोन तीन सात एक सहा दोन सहा दोन, नऊ चार दोन तीन पाच दोन पाच चार दोन सात आणि शुभम गजानन खेडेकर आठ नऊ नऊ सहा सहा दोन शून्य शून्य चार. त्वरा करा, आजच आपलं सीट बुक करा. जय भोलेनाथ, जय जय Bholenath.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.